नमस्कार तर मंडळी, मुलांना रोज रोज टिफिनला चपाती खायचा सुद्धा कंटाळा येतो, त्यामुळे एखाद दिवस जर असा वेगळा पराठा करून दिला तर मुलं सुद्धा आवडीने खातात. तर पराठा करण्यासाठी आपण जे चपाती करण्यासाठी पीठ मळलेलं असतं त्यातलाच एक छोटा उंडा घ्यायचा आणि त्यावरती सुकं पीठ टाकून त्याची एकदम गोल अशी चपाती लाटून घ्यायची, पातळ अशी चपाती लाटून घ्यायची. फक्त चपाती करण्यासाठी आपण पीठ थोडंसं सैलसर घेतो, तर हे पराठा करण्यासाठी थोडंसं घट्ट पीठ मळून घ्यायचं. त्यामुळे पराठा जो आहे त्याचे लेअर छान पडतात आणि पराठा एकदम छान कुरकुरीत असा लागतो. तर पहा, इथे आपली चपाती लाटून झालेली आहे, एकदम पातळ अशी चपाती लाटून घेतलेली आहे मी. आणि आता त्यावरती एक चमचा तूप टाकून घ्यायचं. तूप किंवा तेल काही टाकू शकता तुम्ही. तूप टाकल्यानंतर तूप हाताने सर्व चपातीवर असं पसरून घ्यायचं. त्यानंतर त्यावरती आता थोडेसे मसाले टाकून घ्यायचे. मी इथे मिरची पावडर, हळद आणि थोडीशी धना पावडर टाकून घेतलेली आहे. मसाले टाकल्यामुळे पराठ्याची चव अगदी छान लागते. त्यावरती थोडंसं मीठसुद्धा टाकून घ्यायचं. मी इथे पीठ मळताना मीठ जास्त टाकलं होतं थोडंसं, त्यामुळे मीठ इथं टाकलेलं नाही, परंतु मसाले टाकल्यामुळे थोडं मीठ नक्की टाकायचं. आणि मसालेसुद्धा आता हाताने सर्व चपातीवर असे पसरून घेतलेले आहेत. त्यावरती आता थोडेसे तीळ टाकून घ्यायचे. सध्या पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे थंडी आहे सगळीकडे, त्यामुळे तीळ उष्ण असतात, त्यामुळे थोडेसे तीळ टाकून घ्यायचे. आणि आता थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे मी. कोथिंबीर हाताने पसरून घ्यायची. आणि आता एक सुरी घ्यायची, सुरीने चपातीचे असे 3-4 भाग करून घ्यायचे छोटे छोटे. पराठा करायला थोडा वेळ जरी लागत असला तरी सुद्धा मुलांना आवडेल असा हा पराठा आहे, त्यामुळे नक्की करून पहा हा पराठा. सुरीने चपातीचे 3-4 भाग केल्यानंतर एक एक भाग असा गोल दुमडून घ्यायचा आणि पुन्हा एकावर एक ठेवून पूर्ण चपाती अशी गोल छान दुमडून घ्यायची. म्हणजे जो पराठ्याचा मसाला आहे तो छान आतमध्ये बसला जातो. तर पूर्ण चपाती माझी इथे दुमडून झालेली आहे आणि त्याचा पुन्हा असा छान गोल उंडा तयार करून घ्यायचा, थोडासा दाब देऊन घ्यायचा उंड्याला. आणि आता उंड्यावरती सुकं पीठ टाकून घ्यायचं आणि त्याची हलक्या हाताने चपाती लाटून घ्यायची, म्हणजे छान पराठा लाटून घ्यायचा. तुम्हाला कितपत जाड पाहिजे किंवा पातळ पाहिजे या पद्धतीने लाटून घ्यायचा. अगदी जास्त जोर न देता चपाती लाटून घ्यायची, म्हणजे पराठा लाटून घ्यायचा. आणि हा जो पराठा आहे तो पराठा तुम्ही लोणच्याबरोबर किंवा सॉसबरोबर सुद्धा मुलांना खायला देऊ शकतात, खूप छान लागतो. तर पहा, पराठा माझा इथे पूर्ण लाटून झालेला आहे. मी पराठा एकदम पातळ असा लाटलेला आहे. पातळ पराठा अगदी छान लागतो. आणि तवा अगोदरच गरम करायला ठेवायचा. तर आपला तवा इथे गरम झालेला आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवलेली आहे मी आणि त्यावरती तेल टाकून लगेच पराठा टाकून घेतलेला आहे.
आणि पराठा टाकल्यानंतर अगदी एखाद्या मिनिटाने पराठा उलटून घ्यायचा आणि त्यावरती पुन्हा तेल किंवा तूप टाकून पराठा अगदी कुरकुरीत असा छान भाजून घ्यायचा. मी इथे तेल लावलेलं आहे, तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. पराठा भाजताना गॅसची फ्लेम मात्र फुलच ठेवायची, गॅसची फ्लेम अजिबात कमी करायची नाही, म्हणजे आपला जो पराठा आहे तो छान भाजला जातो. पहा, इथे पराठा आपला भाजत आलेला आहे, एकदम छान कुरकुरीत असा पराठा झालेला आहे. पराठ्याला लेअर सुद्धा छान पडलेले आहेत आणि हा पराठा तुम्ही नक्की करून पहा, मुलांना खूपच आवडेल असा हा पराठा आहे. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.